नमस्कार, PUJYA NAGRI NEWS मध्ये आपलं स्वागत आहे. PUJYA NAGRI NEWS मध्ये आपले स्वागत आहे. परंडा शहरातील महत्त्वाच्या घडामोडी. परंडा शहरात हिट अँड रनचा प्रकार. मोटरसायकलला स्विफ्ट कारची धडक, मोटरसायकल स्वार गंभीर जखमी. मोटरसायकलला धडक देऊन कार चालकाचा पलायनचा प्रयत्न, पाठलाग करून कार चालकाला पकडले.
महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन, विना रॅम्प 50 फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क 9075426642.
आता बातमी विस्ताराने. मद्यधुंद स्विफ्ट कार चालकानं मोटरसायकलला समोरून जोरदार धडक दिल्याने या अपघातामध्ये कासिमबाग परंडा येथील रोहित भागवसे वय 24 वर्ष हे गंभीर जखमी झाले आहे. हा अपघात सोमवार दिनांक 29 जुलै रोजी रात्री 8 वाजेच्या सुमारास कासमबाग जवळ झाला आहे. अपघातानंतर कार चालक कारसह पळून जात असताना काही लोकांनी पाहिले व पाठलाग करून परंडा तहसील कार्यालयाजवळ कार चालक सुनील कांचन राहणार उरुळी कांचन पुणे यास पकडून परंडा पोलिसांच्या ताब्यात दिले. रोहित नागनाथ भानवसे हे परंडा शहरातून मोटरसायकलवरून कासमबागकडे जात होते, तर करमाळाहून परंड्याकडे स्विफ्ट कार चालक सुनील कांचन व त्याचा साथीदार मल्हारी भारत नन्नवरे दोघे परंड्याच्या दिशेने येत होते. परंडा करमाळा रोडवर कासमबागजवळ रोहित भानवसे यांच्या मोटरसायकलला स्विफ्ट कारने समोरून जोरदार धडक दिली. या अपघातामध्ये रोहित भानवसे गंभीर जखमी झाले. त्यांच्यावर परंडा येथील खासगी रुग्णालयात प्राथमिक उपचार करून पुढील उपचारासाठी बार्शी येथे पाठविण्यात आले आहे. कार चालक सुनील कांचन हा दारूच्या नशेत होता असे पाठलाग करून पकडलेल्या नागरिकांमध्ये चर्चा होती. महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी PUJYA NAGRI NEWS चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.